<laughs> बांधवांनो मी आता आहे कदीम जालना पोलीस स्टेशन जालना या ठिकाणी जी घटना काल घडली हो राज्यभर धनगर जमातीच्या यश आरक्षणाचा संग्राम हा लढा आम्ही लढतोय हा सामाजिक प्रश्न आहे आणि साहजिकच हा लढा भाजप सरकारच्या विरोधातला लढा आहे देवेंद्र फडणवीस नरेंद्र मोदी यांनी आम्हाला लाखो लोकांच्या समोर आश्वासन दिलंय आणि आमच्या समाजाच्या हक्काची लढाई आम्ही लढतोय ज्या कार्यकर्त्यानं ही गाडी फोडली हा कार्यकर्ता भाजपचा कट्टर कार्यकर्ता आहे या देशाचे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब पाटील दानवे त्यांचे भाऊ भास्करराबा दानवे यांचा तो कार्यकर्ता आहे आणि मी त्यांच्या विरोधात निवडणुका लढलेलो आहे मला असा संशय की हे भाजप सरकारचं षडयंत्र आहे नेत्यांचं षडयंत्र आहे की मी करत असलेल्या सामाजिक कार्याला कुठंतरी दबाव निर्माण व्हावा मी हा लढा कुठंतरी थांबवावा माझ्या जीवाची भीती दाखवून माझं फिरणं बंद करण्यासाठी सामाजिक काम बंद करण्यासाठी धमकी देण्यासाठीचा हा प्रकार आहे जे पोलीस स्टेशनला आलो आहे माझी विनंती त्यांना की मी जे सांगतोय ते त्यांनी लिहावं ते लिहत नाही म्हणून मी आता लाईव्ह करतोय माझी एसपी साहेबांना डीजी साहेबांपर्यंत आवाज जाता आणि त्यांना सुद्धा विनंती आहे तपास काय करायचा तो तुम्ही तपास करावा आम्ही जी तक्रार देतो ही तक्रार तुम्ही घेतली पाहिजे तुम्ही जर या शासनाच्या दबावात येऊन आम्हाला दबाव आणण्याचा प्रयत्न करत असाल तर हे चुकीचं आहे याच्यावरही सुद्धा आम्हाला एक लढा करावा लागेल मी आता विनंती करून पाहतो ते मॅडम आमच्या तक्रार घेतात का नाही घेत ते या आम्ही शांत आहोत संयमानं संवैधानिक मार्गाने आम्ही आमची लढाई लढतोय पोलिसांनी त्यांचं काम करावं आम्ही काही खोटं सांगत असू चुकीचं सांगत सा असू आमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल करावा जे सत्य आहे ते शोधण्याचा आणि कारवाई करण्याचं काम पोलिसांचं आहे पोलिसांना इनपुट नाही का काय करतं इंटेलिजन्स डिपार्टमेंट आमच्या या बांधवांनी अगोदरच इथे इस्पीआप तक्रार देऊन ठेवलेली आहे की आमच्या जीवाला धोका निर्माण झालेला आहे काय करते पोलीस प्रशासन म्हणजे पोलीस प्रशासनाला आणि एकूण सरकारला वाटतंय का की आमच्या जीवाला काहीतरी कमी जास्त व्हावं हे राज्य पेटावं इथं सामाजिक अशांतता निर्माण व्हावी हे पोलिसांना वाटतं का हे फार गंभीर आहे महाराष्ट्रातली जनता माझी विनंती आहे आपण हे सगळं पाहत आहेत आम्ही जी तक्रार तुम्ही तक्रार घ्या ना तपास काय करायचा नाही करायचा कोणा काय करायचं तुम्ही आरोपीला अटक करा थोडा हा तुमचा विषय नमस्कार मी सरपंच बोलतो म्हटलं सकाळी फोन केला तुम्हाला ऑफिसला मी तुझं पीआय साहेबांना रिपीट केली की मी ज्या शब्दात सांगतो त्या शब्दात तुम्ही फिर्यात लिहा काय त्यात मी जर खोटी तक्रार दिली तर माझ्या गुन्हा दाखल करा काय तपासत असेल ते तपासत करा हा ठीक आहे ना चालतंय साहेब मी आता इथे लिहित आहे नाही लिहित तुमच्याकडे तक्रार तुम ले ले देतो लेखी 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 मध्ये देतो साहेब काय अडचण नाही ठीक आहे चालतंय 여러분. <laughs> <laughs>